हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
आपल्या वरुण राजानं म्हणजे वरुण देवतानं काय केलं, या निसर्गात पाऊस येण्याची कारणं शोध याच्यात सोडून दिले. पण हे तुम्ही काय केलं, याच्याकडे दुर्लक्षच केलं, तुम्ही कोणी लक्षातच घेतले नाही. त्याच्यामधलं एक कारण सांगतो की पूर्व दिशा हीच आहे ना, पावसाळ्यामध्ये पूर्व दिशेला सूर्य उगवतो आणि पश्चिम दिशेला मावळतो. तर पश्चिम दिशेला संध्याकाळी काय करायचं, 5 वाजता इकडं जर आभाळ लाल झालं किंवा तांबडं झालं की समजायचं 3 दिवसात पाऊस येतो. म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवायची. मग हे काय म्हणतात आपले पूर्वज, काय म्हणतात, हे तांबडा आभाळ म्हणजे काय होतं, ते पावसाचं बी असतं, वरुण राजाचं बी असतं. आणि कोणतं बी पेरलं की किती दिवसाला उगवतं, 3 दिवसाला उगवतं. मग हे कोणाचं बी आहे, वरुण राजाचं. तुम्हाला जर आणखी बघायचं असलं तर तुम्ही काय करा, उद्या संध्याकाळी उद्या 5 वाजता इकडल्या साईडला बघा, तुम्हाला इकडल्या साईडला काय होईल, तांबडा आभाळ झालेलं दिसन. म्हणजे पूर्व दिशेकडून, पूर्व ही आहे ना, हा इकडलं, तर पूर्व दिशेकडून तुम्हाला तांबडा आभाळ झालेले दिसल आणि तुम्ही लगेच काय करायचं की 3 दिवसात 100% तुमच्या इथं पाऊस येणार, एवढं मात्र लक्षात ठेवायचं. आणि दुसरं एक कारण की आपल्या घरी असे लाईट असतात, अशा लाईटवर ट्यूबवर पावसाळ्यामध्ये किडे जास्त आले, पाकोळ्या आल्या की समजायचं 72 घंट्यात पाऊस पडणार. म्हणून ही गोष्ट देखील सगळ्यांनी लक्षात ठेवायचं. ज्या दिवशी लाईटवर किडे आले, पाकोळ्या आल्या की समजायचं आता 72 घंट्यामध्ये पाऊस पडणार. माझा मेसेज जरी नाही आला तरी हे तुम्ही कारण लक्षात घ्यायचं. तिसरं कारण, गरमी होत असेल, गरमी होत असताना काय होतं की सरपटणारे प्राणी म्हणजे साप हे काय होतात, बिळाच्या बाहेर निघतात, म्हणजे सापं रोडवर दिसू लागतात, सापाची संख्या जास्त दिसते. मग ज्या ज्या वेळेस गरमी वाढते त्यावेळेसच सापं बाहेर निघतात, म्हणून हे देखील पाऊस येण्याचं कारण लक्षात ठेवायचं. तसेच गरमी वाढणे, वारा बंद होणे हे देखील पाऊस होण्याचं कारण आहे. तुम्ही बघा आज गरमी बी वाढलेली आणि वारा बंद केलं आहे, म्हणून आता कंप्लीट 3 दिवसामध्ये पाऊस तुमच्याकडे हजर होणार म्हणजे होणार, एवढं मात्र तुम्ही लक्षात ठेवायचं. आणखी जूनमध्ये 7 जूनला काय होतं, मृग नक्षत्र निघतो. आमच्या इकडं मिरग म्हणतात, तुमच्या इकडं मिरगच म्हणत असते. तर मिरग निघाल्याच्या नंतर काय होतं की उभं वारं सुटतं. उभं वारं सुटलं की काय होतं, आपले पूर्वज म्हणतात आपली पेरणी आता जूनमध्ये होणार नाही. मग आपली पेरणी कधी होणार, 10 जुलै ते 15 जुलैला होतं. पण काय होतं की उभं वारं सुटलं की काय होतं की कोणती हवामान संस्था हे अंदाज द्यायला सांगत नाही, कोणी अंदाज देखील देत नाही. मग अशा वेळेस आपण स्वतःहूनच अंदाज कसा ओळखायचा की आपल्या घरी त्या झाडावर घरामध्ये काय असतात, चिमण्या असतात आपल्या. त्या चिमण्या काय करतात, जिथं माती असते त्या धुळीनं काय करतात, आंघोळ करतात. धूळ काय करतात, अंगा ओढ ओढ घेतात. आणि चिमण्यांना जर फुफुट्यानं आंघोळ केली की समजायचं 3 दिवसात पाऊस पडणार. म्हणून हे देखील कारण लक्षात ठेवायचं. तसेच पावसाळ्यामध्ये शेतात गेल्याच्या नंतर आपण पावसाळ्यामध्ये शेतात गेल्याच्या नंतर किंवा रात्री जर गच्चीवर असलो तर गच्चीवर किंवा सकाळी सकाळी उठल्याच्या नंतर विमानाचे आवाज येतात. विमानाचा आवाज आला की समजायचं 72 घंट्यामध्ये पाऊस पडतो. काय करायचं, कारण की विमानाचा आवाज आल्यावर कशामुळं पाऊस पडतो की विमान यंत्रणा ही रडार यंत्रणेवर चालते. ज्या ज्या वेळेस पाण्याचे ढग वरी असते त्यावेळेस विमानाचा आवाज आपल्याला खाली ऐकू येतो, नसता एरव्या विमानाचा आवाज आपल्याला येत नाही. म्हणून ही गोष्ट देखील सगळ्यांनी लक्षात ठेवायची. आणखीन एक सांगतो की जसं इथं तुमचा आता इथं प्रोग्राम आपला याचा सप्ताह चालू असतो आणि एखाद्या तुमच्या बाजूला गाव असलं 3-4 किलोमीटर, तर तिथं जर सकाळी सकाळी काकड्याचं भजन चालू असतं, पण ज्या दिवशी पाऊस येणार आहे त्याच दिवशी तिथल्या काकड्याच्या आरतीचा आपल्या गावातल्या लोकांना आवाज येतो. मग तसं झालं की समजायचं 72 घंट्यात पाऊस पडणार. कारण की हे ज्या ज्या वेळेस वरी बाष्प असतं त्यावेळेसच असा आपल्याला आवाज येतो. म्हणून ही गोष्ट देखील सगळ्यांनी लक्षात ठेवायची. तसेच कावळे चिमण्या, आपले कावळे असतात ना, कावळे चिमण्या आपलं घरटं काय करतात, पिंपळाच्या झाडावर गिधाडा देखील काय करतात, एकदम शेंड्याला करतात. ज्या वर्षी कावळ्याने घरटं गिधाडानं घरटं एकदम उंच केलं की त्या वर्षी पाऊस कमी पडतो, आणि कावळ्यानं घरटं मध्यभागी केलं की समजायचं त्या वर्षी पाऊस जास्त होतो. कारण की या पक्ष्यांना माहीत असतं की नेमका पाऊस कोणत्या वर्षी पडणार, म्हणजे पाऊस किती होणार, कसा होणार, हे मात्र पक्ष्यांना माहीत असतं. तसेच सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये, म्हणजे ऑक्टोबरमध्ये आता गेलेला ऑक्टोबर महिन्यामध्ये काय होतं, तुमच्या इकडं दव म्हणतात का दड म्हणतात? दव. तर काही भागामध्ये दव म्हणतात, काही भागामध्ये दड म्हणतात आणि काही भागामध्ये वदाड म्हणतात. म्हणजे याला ज्या दिवशी दव पडतं किंवा आपल्या घरी पत्र असले तर पत्रावरलं पाणी आपल्या अंगणात पडतं. मग ज्या दिवशी दव पडलं, आपण शेतात गेलो, पाय ओले झाले की समजायचं त्या दिवशी पाऊस येणार नाही. पण ज्या दिवशी दव पडला नाही आणि आपल्या घराच्या पत्रावलं पाणी चौकात पडलं नाही की समजायचं त्या दिवशी पाऊस येणार. म्हणून हे देखील पाऊस येण्याचं कारण सगळ्यांनी लक्षात ठेवायचं. माझा मेसेज जरी नाही आला, तर या गोष्टीकडं तुम्ही लक्ष ठेवायचं. आता पूर्वी काय असायचं की हवामान आता अंदाज कोण देतं, संस्था देतात. मग पूर्वी काय होतं, हवामान अंदाज देणारं कोणीच नव्हतं. मग हवामान अंदाज कशावरून ओळखायचा की आणखीन तुम्हाला सांगतो, तुमच्या घरी जर एखादं गावरान आंब्याचं झाड असलं तर तुम्ही काय करा, ऑब्झर्व करा, निरीक्षण करा. काय करायचं की हे गावरान आंबा देखील तुम्हाला पुढच्या वर्षी पाऊस कसा पडणार हे सांगतं. तर ती कसं सांगतं ते सांगतं.
ज्या वर्षी गावरान आंबा पिकले आणि आपल्या घरच्या मंडळीनं लोणचं घातलं किंवा खार घातला आणि तुम्ही या सगळ्यांनी रस खूप खाल्ला की दुष्काळ पडणार. गावरान आंबा पिकला आणि रस खाल्ला की दुष्काळ पडतो, एवढं मात्र लक्षात ठेवायचं. 2015पर्यंत, 2017पर्यंत महाराष्ट्रातल्या लोकांनी इतका रस खाल्ला, इतका रस खाल्ला, दुष्काळाला सामना करावा लागला. म्हणून ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवायची. तुम्ही बघा 2018ला, 2008 आपलं 18ला 19ला आंब्याला कैऱ्या लागल्या होत्या, गावरान आंब्याला लागल्या, सगळ्या गोष्टी झाल्या. पण काय झालं, अचानक उन्हाळ्यामध्ये अवकाळी पाऊस आला आणि त्या सगळ्या कैऱ्या पडून गेल्या आणि तुम्हाला रस खायला भेटला नाही. रस नाही भेटला म्हणून बरं झालं, नसतं नसतं पुन्हा दुष्काळ पडला असता. म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवायची. वाटल्यास तुम्ही काय केला, घरी गेल्यावर आठवा कोणत्या वर्षी आपण रस खाल्ला त्या वर्षी पाऊस पडला का नाही. म्हणून हे आंब्याचं झाड देखील अंदाज येतं. तसेच आपण शेतात जातो, शेतात गेल्याच्या नंतर मुंग्याचे वारूळ असतात बघा. मुंग्याचे वारूळ काय करतात, मुंग्या आपलं वारूळ एवढंच असतं, शेतात एवढाले वारूळ असतात एवढाले. मग मुंग्या काय करतात, मुंग्यांना कळतं की यावर्षी पाऊस होणार आहे की नाही. जर पाऊस जास्त होणार असला की मुंग्या काय करतात, आपलं वारूळ उंच करतात. आणि आणखीन काय करायचं, मुंग्याच्या वारुळाच्या तिथं काय करायचं, थोडं निरीक्षण करायचं की मुंग्या काय करतात, अन्न आपलं वारुळाकडं घेऊन जायला दिसल्या की समजायचं आता अतिवृष्टीची लक्षणं आहेत. मग त्या काय करतात, आधीच आपलं अन्न त्या वारुळामध्ये नेऊन ठेवतात. म्हणून ही गोष्ट देखील सगळ्यांनी लक्षात ठेवायची. तसेच 12वं कारण, तुमच्या इकडे वाटोळ म्हणतात का वाटोळी म्हणतात? आमच्या इकडे वावटोळ म्हणतात, तुमच्या इकडे वाटोळी म्हणतात ना. की समजा तुम्ही उन्हाळ्यामध्ये कांदा काढला किंवा हळद काढले की काय होतं, वाटोळ सुटतात बघा, वाटोळी. मग वाटोळी म्हणतात, कोणी वावटोळ म्हणतात. तर वावटोळ सुटलं की काय होतं की तुम्ही ओळखून घ्यायचं की कुठंतरी आता चक्रीवादळ तयार व्हायलं आणि कंप्लीट आता 3 दिवसाला पाऊस येणार आहे. म्हणून हे देखील लक्षात ठेवायचं. वाटोळी सुटल्या की गावातून असं गोल वारं आपल्या गावातून जातं, गावातून एकदम मोठ्या मोठ्या वाटोळ येतात, पत्रं उडून जातं. की तसं झालं की समजायचं आता 4 दिवसामध्ये अवकाळी पाऊस येणार आहे. म्हणून आपण आपल्या पत्राची याची जी लक्षात आपला हळद भिजू नये म्हणून याची काळजी घ्यायची, हे मात्र लक्षात ठेवायचं. ज्या ज्या वेळेस चक्रीवादळ होणार असतं त्याच्या आधी काय होतं, गोल वारे तिथून जातात. जर वारे पूर्वेकडून पश्चिमेकडे गेले तर समजायचं इकडून चक्रीवादळ इकडल्या मार्गाने जाणार आहे. आणि जर वारे वाटोळे इकडून इकडे गेले की समजायचं इकडून पाऊस इकडल्या मार्गाने येणार आहे. मग ही गोष्ट देखील सगळ्यात लक्षात ठेवायची. तसेच ज्या माणसाला दम आहे आणि दम्या असणाऱ्या माणसाला काय होतं, पाऊस आबाळ आलं की त्रास होतं, पण दम्या असणाऱ्या माणसाला पाऊस पडणार असला की डॉक्टरकडे जाण्याची वेळ येते. हे देखील पाऊस पडण्याचं कारण आहे. तर त्याचं कारण सांगतो की माझे मित्र सगळे डॉक्टर मित्र आहेत, दम्या स्पेशलिस्ट. मी डॉक्टर साहेबाला म्हणत होतो, डॉक्टर साहेब तुमचे पेशंट वाढले का नाही? ते म्हणले डॉक्टर साहेब तुम्ही काय पाठवायले काय माझ्याकडं? मी म्हणलं मी पाठीत नाही, हे निसर्ग पाठीत आहे. कारण की ज्या ज्या वेळेस काय होतं की आबाळ आलं असलं, पाऊस पडणार असला, आबाळ आलं की काय होतं, त्याच्यामध्ये बाष्पाचं प्रमाण जास्त असतं, मग ऑक्सिजनचं प्रमाण थोडं कमी होतं, त्याच्यामुळं त्यांना त्रास होतो. आणि पाऊस येणार असला की आणखीन बाष्प जास्त असतं, आर्द्रता जास्त असते, त्याच्यामुळे त्यांना त्रास होतो. म्हणून हे देखील पाऊस येण्याचं कारण आहे. तसेच हे झालं पाऊस येण्याचं कारण. आता न येण्याचे कारण सांगतो. पाऊस न येण्यामध्ये काय करायचं, सगळ्यात एक गोष्ट लक्षात ठेवायची की त्याच्यामध्ये एक जूनमध्ये 11 जूनला आणि दुपारी 12 वाजता काय करायचं, आकाशात वरती बघायचं. जूनमध्ये दुपारी 11 जूनला आणि दुपारी 12 वाजता आकाशात वरती बघायचं, सूर्याला काय होतं, खळं दिसतं किंवा रिंगण दिसतं. तसं झालं की समजायचं त्या वर्षी दुष्काळ पडणार. आतापर्यंत 2018पर्यंत तसं चक्र दिसत होतं, पण त्यावेळेस दुष्काळच पडला होता. म्हणून ही गोष्ट देखील लक्षात ठेवायची. पण 2019, 20, 21ला मात्र तशी गोष्ट झाली नाही, म्हणून ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवायची. आणि सर्वात महत्त्वाचं, 15 मे ते 30 मे दरम्यान ज्या गावामध्ये पाऊस पडतो, म्हणजे तुमच्या खामगावला जर पाऊस पडला की समजायचं येणाऱ्या पावसाळ्यात तुमच्या गावाला जास्त पाऊस पडणार. आणि 15 मे ते 30 मे दरम्यान तुमच्या खामगावला नाही पाऊस पडला आणि दुसऱ्या बाजूच्या गावाला पाऊस पडला तर येणाऱ्या पावसाळ्यात आधी तिथं पाऊस पडल आणि तुम्हाला मात्र सोडूनच देत जाईल. हे कारण आहे. म्हणून 15 मे ते 30 मे दरम्यान तुमच्या गावामध्ये पावसाचे 2 थेंब जरी पडले की समजायचं वरुण राजाच्या बँकेतला पावसाचा इडवालेल्यासारखा आहे. म्हणून ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवायची. नसता काय होतं की असा काही काही भाग असा सुटत चालला आहे की पावसाळ्यामध्ये एखाद्या गावाचे असे पट्टे सुटत जातात, 5-7 गावं कडीपर्यंत त्या गावाला पाऊसच पडत नाही. मग कोणत्या हवामान संस्था या शेतकऱ्यांना खरं सांगत नाहीत, मग पाऊस कधी येणार आहे. मग त्या शेतकऱ्यांना मी काय करत असतो, जिथं ही परिस्थिती झाली तिथल्या शेतकऱ्यांना सांगतो, अशी परिस्थिती झाली की तुम्ही काय करायचं, अशी परिस्थिती झाली की तुमची पेरणी कधी होणार की 10 जुलै ते 15 जुलैला होणार. म्हणून ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवायची. काय झालं, तापमान वाढायले, तापमान वाढल्यामुळं ही पाऊस पडण्या न येण्याचे कारणे सांगितल्याच्यानंतर तापमान वाढण्याचे कारणं सांगतो. तापमान वाढायले, तापमान वाढल्यामुळं काय होईल की इथं ऊन तापायलंय, इथं ऊन तापलं की काय होतं, इथं हवेचा कमी दाब तयार होतो. हवेचा कमी दाब तयार झाला की वारे जास्त दाबाकडून कमी दाबाकडे येतात, त्याच्यामुळं पाऊस पडतो. पण हे तापमान वाढल्यामुळं काय व्हायलं की आपल्याला गारपीट इकडं जास्त गारपीट व्हायला लागली. तर गारपीट होण्याचे तुम्हाला कारणं सांगतो, त्याच्यामधलं एक.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.